महाराष्ट्रभर माझा प्रवास आहे. नगरची आज जमीन बघता तर 50% ही बंजर जमीन आहे. त्याच्या मग आता नाशिकचा नंबर लागतोय. नगरच्या कोणत्या पण भागामध्ये जर गेलं तर ऊस कमराच्या वर म्हणजे 10 टन, 15 टन, 20 टन, 30 टन, 40 टन, 40 टनाला ते लोक हायेस्ट उत्पादन मानतात. त्याचं कारण असं की त्यांची जमीन बंजर झाली, जमिनीतलं पाणी क्षारयुक्त झालं, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम झाले. मग त्याला जर आपण येणाऱ्या काळात जर वैदिकचं जर काही काम केलं नाही तर म्हणजे डायरेक्टली असं ना भागची भाग असं बंजर होऊन जाईल. तो म्हणतो वाळवंट, तो एक वाळवंटाचा प्रदेश आहे, तसा बंजर जमिनीचा असा प्रदेश घोषित करण्यात येईल डायरेक्ट. एवढा भयानक परिस्थिती आज त्या नगरमध्ये झालेली आहे. म्हणजे मी ऊसाची आज परिस्थिती अशी आहे का रात्रंदिवस शेतकरी मोटर दाबून देतो, 24 तास त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये पाणी, म्हणजे मॅनेजमेंट नावाचा प्रकार शून्य, पाणी अशुद्ध, ते पाणी दूषित पाणी, क्षारयुक्त पाणी.
नाही, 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 त्याचं तुम्हाला पुरावा देऊ का मी? तुम्ही जर नदीचा व्हिडिओ जर पाहिला माझा, मी व्हिडिओ काढला उन्हाळ्यामध्ये, तर चुना आपण हे करतो ना, डायरेक्ट अख्खं खडक नदीचा तळ उघडा पडला होता, तर अख्खा चुना आपण लावलाय, असा रंग दिलाय चुन्याचा, अशा प्रकारे सगळं पात्र रंगलेलं. त्याच नदीमध्ये आता पाणी साचलंय ना, तर पानफुटी वनस्पतीने अख्खा पाणी झाकून टाकलेले. पानफुटी का आली? केमिकल तेवढं वाढलं. केमिकल तेवढं वाढल्यामुळे ती निसर्ग हे सगळं शुद्धीकरणाच्या काय करतो, प्रक्रिया करतो. सिंपल आहे, जर तुमची नायट्रोजन लेवल जर झाडात वाढली तर सकिंग पेस्ट वाढता का नाही? ह्युमिडिटी कंडिशन जर वाढली आणि तुमच्या झाडामध्ये जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त असेल तर 100% करपा धावतो.
रोगाचा त्यावेळेस जास्तच प्रमाण, व्हेजिटेटिव्ह ग्रोथच वाढलेली प्रत्येक प्लॉटमध्ये.
आता समजा हा, मग टेम्परेचर जे आहे, टेम्परेचर तुम्ही बळजबरीनं फवारेनं औषधं मारू मारू रोग दाबू दाबू तुम्ही झाड वाचवता, पण ते झाड स्वतः त्या स्वतःला वाचवित नाही, ते तुम्ही वाचवता बाहेरून. निसर्गिकता हा झाड आणि स्वतःला वाचवलं पाहिजे. मग त्यासाठी त्याला काय दिले पाहिजे आपण? ताकद. त्याच्याऐवजी आपण काय करतो, त्याला काय मारतो? फवारे. माती जर बलवान ठेवली तुम्ही तरच पीक काय होणार आहे?
आणि तुम्ही त्यांना विष पाजलं तर ते झाड खराबच होणार आहे असं.